मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये ज्या मी फायनान्शियल टिप्स सांगितलेल्या आहेत त्याच्यामध्ये तुमचा उत्साह बघून आणि त्याला आलेले कमेंट्स बघून मी ही टिप्सची सिरीज सुरू ठेवत आहे. फायनान्शियल टिप्स नंबर सहा, जर तुमच्याकडे क्रेडिट कार्ड असेल तर तुम्ही त्या क्रेडिट कार्डवरती पण इन्कम जनरेट करू शकता. जसे तुम्ही त्या कार्डवरती शॉपिंग करू शकता, त्या शॉपिंगवरती तुम्हाला कॅशबॅक मिळतो, रिवॉर्ड पॉईंट मिळतो, ते रिवॉर्ड पॉईंट आपण रिडम करतो. तर तुम्हाला ते काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही ते खरेदी करता वस्तू तर तुम्हाला कंपनी म्हणजे ज्या ऑनलाईन कंपनीकडनं तुम्ही परचेस करता ते सेवन डेज रिटर्न पॉलिसी असते किंवा पंधरा दिवसात रिटर्न करा. ज्यावेळेस एंड तारीख असेल त्यावेळेस तुम्हाला ती वस्तू परत रिटर्न करायची, ती तुमच्याकडे ठेवायची नाही. कारण का तुम्हाला इन्कम जनरेट करायचे, तुम्हाला ती वस्तू ठेवायची नाहीये. ज्या ज्या वेळेस तुम्ही ती वस्तू रिटर्न कराल त्या वस्तूवरचा जो कॅशबॅक असेल किंवा रिवॉर्ड पॉईंट असतील ते तुमच्या अकाउंटला जमा होत राहतील आणि त्या अकाउंटला तुमची इन्कम जनरेट होईल. अशा प्रकारे तुम्ही क्रेडिट कार्ड वरतून पण भरपूर काही इन्कम कमवू शकता. फायनान्शियल टिप नंबर सात, जेव्हा आपल्याला इमर्जन्सी फंडची गरज असते अशा वेळेस आपल्याला कुठूनही फंड मिळत नाही, पण आपल्याकडे क्रेडिट कार्ड आहे आणि क्रेडिट कार्डवरती कॅश आपण काढू शकत नाही. तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे तर नो ब्रोकर डॉट कॉम वरती जायचं आहे आणि रेंट पे ऑप्शन चूज करायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याच अकाउंटची डिटेल्स त्यात मेन्शन करायची आहे आणि आपल्याला त्या कार्डवरती सगळी डिटेल मेन्शन करून तुम्हाला ती अमाऊंट मिळेल. पण लक्षात घ्या, तुम्हाला थोडेफार चार्जेस द्यावे लागतील, पण तुमचं इमर्जन्सी फंडिंगचं काम नक्की होईल. फायनान्शियल टिप नंबर आठ अशी आहे की जेव्हा आपल्याकडे पैसे असतात तर आपण सेफली ठेवण्यासाठी बँकेमध्ये जातो, पण बँकेमध्ये किती पैसे सेफ आहे हे जाणणे आपल्यासाठी खूप गरजेचे आहे. तर आपल्याला फक्त फाय लॅक रुपीजचीच सिक्युरिटी मिळते, बाकीची अमाऊंटची सिक्युरिटी मिळत नाही. जर बँक बंद झाली किंवा डुबली तर आपले फक्त फाय लॅक सेफ असतात. अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमच्याकडे फाय लॅक्स पेक्षा जास्त अमाऊंट असेल तर तुम्ही दोन तीन बँकेमध्ये फाय फाय लॅकची अमाऊंट डिपॉझिट करू शकता, जेणेकरून तुमची अमाऊंट सेफ राहील. फायनान्शियल टिप नंबर नऊ, आज मित्रांनो आपल्याला टू व्हीलर घ्यायची आहे किंवा कार खरेदी करायची आहे तर अशा वेळेस गडबड करायची नाही. ती विकत घेण्यासाठी आपल्याला मंथ एंडला जायचं आहे, कारण मंथ एंडला त्या सेल्स डिपार्टमेंटला खूप टार्गेट असते, त्यामुळे ते आपल्याला बऱ्यापैकी डिस्काउंट देते आणि त्यांना माहिती आहे की मंथ चेंज झाला तर मॉडेलची डेट पण चेंज होणार आहे आणि ती पुढे एक्सटेंड होणार आहे. म्हणून अशा वेळेस तुम्हाला मंथ एंडला जाऊनच ह्या वस्तू खरेदी करायच्या आहेत. फायनान्शियल टिप नंबर दहा, आपल्या अकाउंटमधील मोबाईल नंबर जर आपल्याला चेंज करायचा आहे त्यावेळेस बँक आपली होम बँक खूप लांब असते, जाणे शक्य नाही. अशा वेळेस तुम्ही काय करा, तुमच्या आजूबाजूला त्या बँकेचं एटीएम असेल त्या एटीएम मध्ये जाऊन तुम्ही मोबाईल नंबर चेंजचा ऑप्शन यूज करून आपला नवीन मोबाईल नंबर ऍड करू शकता. पण नवीन नंबर ऍड करण्याआधी तुमच्याकडे जुना नंबर ऍक्टिव्ह असणं गरजेचं आहे. मित्रांनो, मी ज्या तुम्हाला फायनान्शियली टिप्स सांगितलेल्या आहेत त्या टिप्समध्ये कुठली टिप्स तुम्हाला खूप आवडली हे नक्की आम्हाला शेअर करा किंवा त्या टिप्सला तुम्ही यूज करून कशा प्रकारे तुमचं काम सोपं झालंय हे पण आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असेच काहीतरी फायनान्शियली टिप्स ज्या तुमच्या उपयोगाला पडतील. Thank you for watching my channel Atul Jondhale.